मी ज्ञानवंत गुणवंत यशवंत. सराव प्रश्नपत्रिका क्रमांक दोन. कुशाली, तुला मी तीस प्रश्न विचारणार आहे. हं? पाहूयात आपण तू किती प्रश्नांची अचूक उत्तरं देतेस ते. जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता?
शामरुख.
मानवी शरीरातील पाठीच्या मणक्यांची संख्या किती असते?
तेहतीस.
शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला?
शिवनेरीगड, पुणे.
शिक्षक दिन कोणत्या दिवशी साजरा करतात?
पाच सप्टेंबर.
महाराष्ट्रात मुलींची पहिली शाळा कुठे सुरू करण्यात आली?
पुणे.
जायकवाडी धरणाचे दुसरे नाव काय?
नाथसागर धरण.
कोणत्या जिल्ह्याचे नाव पूर्वी कुलाबा असे होते?
रायगड.
पियूची वही या पुस्तकाच्या लेखिका कोण?
डॉक्टर संगीता बर्वे.
जगातील पहिला अवकाशवीर कोण?
Yuri Gagarin.
जगातील सर्वात उंच पठार कोणते?
पामीपता टिबे पठार.
पांढरे सोने म्हणजेच कापूस पिकवणारा महाराष्ट्रातील जिल्हा कोणता?
यवतमाळ.
प्रतापगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
सातारा.
केशवसुत कोणाला म्हटले जाते?
कृष्णाजी केशव दामले.
इराक ह्या देशाची राजधानी कोणती?
बगदाद.
अलबत्या गलबत्या ह्या नाटकाचे नाटककार कोण?
रत्नाकर मतकरी.
शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ कोणत्या युगाचा होता?
मध्ययुग.
इटली ह्या देशाची राजधानी कोणती?
रोम.
जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना असणारा देश कोणता?
भारत.
भारतातील पहिला बोलपट कोणता?
आलम आरा.
साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण?
अमृता प्रीतम.
एका डझनमध्ये किती वस्तू असतात?
बारा.
मुस्लिम धर्मातील पवित्र ग्रंथाचे नाव काय?
कुराण.
गंमत शाळा या पुस्तकाचे लेखक कोण?
राजू तांबे.
इंग्लंड या देशाचा राष्ट्रीय खेळ कोणता?
क्रिकेट.
महात्मा गांधी यांच्या पत्नीचे नाव काय होते?
कस्तुरबा गांधी.
उगवत्या सूर्याचा देश कोणत्या देशास म्हटले जाते?
Japan.
Very good. Shivaji Maharaj यांच्या आजोबांचे नाव काय?
Malojiraje Bhosale.
Gujarat या राज्याची राजधानी कोणती?
गांधीनगर.
महाराष्ट्रात चादरी उत्पादनासाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे?
सोलापूर.
भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.
व्हेरी गुड कुशाली, तीसपैकी तीस प्रश्नांची तू अचूक उत्तरं दिलेली आहेस.